केळफूल निवडून घेतलं आणि बारीक चिरून घेतलं. त्याच्यानंतर 2-3 वेळा पाण्यातून धुवून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये वडी करण्याकरता केळफुलाची चण्याचं पीठ, तांदळाचं पीठ, हळद पाव चमचा, धना पावडर 1 चमचा, मसाला 1 चमचा, तुमच्या आवडीनुसार जास्ती कमी कसा लागतो त्याप्रमाणे मी 1 चमचा घेतला. 1 चमचा हा प्रमाण बरोबर आहे. तर तुम्हाला थोडं तिखट लागत असेल तर आणखीन थोडं जास्त घेऊ शकतात मसाला. वाटून घेतलं आहे, जाडसं वाटून घेतलेलं आहे. मिरची, कोथिंबीर आणि जिरं आणि लसूण आणि थोडंसं आलं असं हे घेऊन सगळं वाटून घेतलेलं आहे. तर हे सुद्धा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडंसं हिंग, लिंबू, एक पूर्ण लिंबू घेतला आहे, आता हा अर्धा घेतला आहे. ह्याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. मग अशा अर्धा लिंबू पिळला. आता हा परत हा दुसरा अर्धा लिंबू, असा पूर्ण एक लिंबूचा रस घेतलेला आहे. मीठ. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे, कारण का ह्याच्यामध्ये जास्ती पाणी नाही आहे केळफुलामध्ये आणि जास्ती पाणी काहीच घातलं नाही, त्याच्याकरता ड्राय आहे, त्याच्यासाठी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं घालून घ्यायचं पाणी. पीठ आता भिजून तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया. आता ताटाला तेल लावून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. ते पीठ आहे ह्याच्यात ताटामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे असं मस्त थापून घ्यायचं आहे. आता हे वडीचं पीठ ताटामध्ये थापून घेतलेलं आहे. त्यात पाणी घेतलं आहे, वाफेवरती वाफ देऊन शिजून घ्यायचे. ते जे झाकण हे ठेवून देऊया. वाफ परत देऊ. वाफून घेतलं, गार सुद्धा झालं. आता हे वडी कट करून घ्यायचे. तुमच्या आवडीनुसार लहान मोठी कशी पाहिजे त्या हिशोबाने कट करून घ्यायचे. तेल तापलंय. आता त्याच्यामध्ये एक एक वडी घालून घ्यायची. तुम्हाला पाहिजे तळून घेऊ शकता, शॅलो फ्राय केली तरी चालेल, पण शॅलो फ्रायने कसं तेल कमी लागतं, त्याच्याकरता मी शॅलो फ्राय करून घेते. तर तुम्हाला तळलेली अशी तळून घेतलेली वडी आवडत असेल तशी जरी केली तरी चालेल. एक बाजू फ्राय करून घेतले, दुसरी बाजू पण फ्राय करून घ्यायचे.
स्लो गॅसवरती फ्राय करायचे, म्हणजे वडी छान कुरकुरीत होईल. वडी तळून झाली आहे, आता एक काढून घेऊया. मस्त झाले, कुरकुरीत वडी झाली आहे. आणि तुम्हाला ही फुल केळ्याची वडी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.